नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात मुक्तसंचार गोठ्यांच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण निंबळक या गावामध्ये श्री हिरालाल हनुमंत सस्ते यांच्या गोठ्यावरती आलोय. त्यांनी 2008 साली या गोठ्याची स्थापना केली आणि तिथूनपर्यंत आत्तापर्यंतचा प्रवास हा त्यांचा अतिशय उत्कृष्ट राहिला आहे आणि आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करत असतात. ते त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं योग्य व्यवस्थापन, ब्रीडिंग, वासरू संगोपन, कालवडींचं संगोपन, योग्य आहाराचं व्यवस्थापन, त्यामध्ये आझोला असेल किंवा हायड्रोफोनिक असेल, अशा वेगवेगळ्या चाऱ्यांचं निर्मिती करून ते त्यांचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय चालवत असतात. आज आपण त्यांच्या गोठ्यामध्ये ते काय काय प्रयोग करतात आणि त्यांनी त्यांच्या गोठ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आहे हे पाहणार आहोत. चला तर मग. तर आपण या गोठ्यामध्ये आलोय. त्यांनी एक कंपार्टमेंट केलंय. या गोठ्यामध्ये सगळ्या गायी इथे सोडल्या गेलेल्या आहेत. या गायी अतिशय उत्तम पद्धतीनं मुक्तसंचार करतायत. मुक्तसंचार गोठ्याचे फायदे आपल्या बऱ्याच जणांना माहिती आहेत की मुक्तसंचार गोठ्याचे काय काय फायदे असतात. मुक्तसंचार गोठ्यामध्ये गायी या ट्रेसमध्ये राहत नाहीत, अतिशय छान पद्धतीनं मुक्तसंचार करतात. आज तुम्हाला या गोठ्यामध्ये एकही गाय ट्रेसमध्ये असलेली दिसणार नाही. अतिशय शांत पद्धतीनं रवंत करत असतात. काही गायी फिरत असतात, त्यांना पाहिजे तेव्हा पाणी पितात आणि पाहिजे तेव्हा उन्हाला जातात, पाहिजे तेव्हा सावलीला येतात. हा एक मुक्तसंचार गोठ्याचा एक महत्त्वाचा ॲडव्हान्टेज आहे. आणि आपण ज्यावेळेस या गायींकडे बघतो त्यावेळेस इथे एक तुम्हाला ग्रूमिंग ब्रश दिसत असेल. ज्यावेळेस ग्रूमिंग ब्रश पशी जातात त्यावेळेस त्या ग्रूमिंग करत असतात आणि त्यामुळे त्यांना छान पद्धतीचं फिलिंग होतं. त्यामुळे गायी दुधाला मध्ये पण चांगल्या पद्धतीनं वाढतात. तर अशा पद्धतीनं आज त्यांच्या गोठ्यामध्ये ग्रूमिंग ब्रश बसवला आहे. आज तुम्ही पाण्याच्या टाक्या बघू शकता किंवा गव्हाणी बघू शकता. यांना सगळ्यांना त्यांनी चुना मारलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यात आरोग्याचं व्यवस्थापन करतायत. गायीही सुंदर आहेत, त्यांची शरीरयष्टी पण चांगली आहे, त्यांचा स्कोरही चांगला आहे. अशा पद्धतीने ते त्यांच्या गोठ्यामध्ये गायींचं व्यवस्थापन करत असतात. आज तुम्ही जर या साईटला बघितलं तर तुम्हाला मिल्किंग मशीनचे जे भांडे आहेत किंवा मिल्किंग मशीनचे जे काही सामग्री आहे ती अडकवलेली दिसते. ते त्यांच्या गोठ्यामध्ये रोजच्या रोज मिल्किंग मशीनची स्वच्छता व्यवस्थित पद्धतीने करतात. आज त्यांनी मिल्किंग मशीन स्वच्छतेसाठी एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी अडकून ठेवलेल्या आहेत. पाईप स्वच्छ आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या अतिशय सुंदर पद्धतीने ठेवल्या आहेत. त्यामुळं या गोठ्यामध्ये उणं काय असं वाटत नाही. सगळ्यात चांगल्या चांगल्या पद्धतीचं त्यांनी नियोजन केलं आहे. आता आपण त्यांच्या मुक्तसंचार गोठ्याचं व्यवस्थापन बघितलं, त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन बघितलं. आता त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे त्यांच्या ज्या गव्हाणी आहेत त्या अतिशय सुंदर पद्धतीनं बांधल्या गेलेल्या आहेत. उत्तम पद्धतीनं गव्हाणींचं स्ट्रक्चर आहे.
कडेला तुम्हाला झाडं दिसत असतील मुक्तसंचार गोठ्याच्या, तर त्या झाडांचा फायदाही ते भरपूर पद्धतीनं चांगल्या पद्धतीने घेत असतात. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये झाडांच्या सावलीचं महत्त्व आपल्याला माहिती आहे, त्यामुळे गायींना जो काही हीट स्ट्रेसचा त्रास होतो तोही जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर ऑक्सिजन खेळता राहतो आणि गोठ्यामधलं जे वातावरण आहे ते प्रसन्न राहतं. तर अशा पद्धतीनं त्यांचा गोठा, झाडे वगैरे भरपूर चांगल्या चांगल्या पद्धतीचे लावले आहेत, गायीही सुंदर पद्धतीनं मुक्तसंचार करतायत. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये व्यवस्थापन करत असतात. तर अशा पद्धतीनं त्यांच्या गोठ्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या बारीक बारीक गोष्टींविषयी त्यांनी इथे केलेले आहेत. आता तुम्ही इथं बघू शकता की एका साईडला डीप कप अडकवलेले आहेत. तर ज्यावेळेस धार झाल्यानंतर डीप कपचा ते वापर करतात, त्यामुळे सडांवरती जे काही बॅक्टेरिया असतात ते संपून जातात, त्यामुळे त्यांना मस्टायटिस सारख्या गंभीर रोगांचा सामना करावा लागत नाही. अशा पद्धतीनं ते गायींची स्वच्छता तर घेतातच, त्याचबरोबर सगळ्या गोष्टींची म्हणजे मिल्किंग मशीनचा विषय पण आपण बोललो, अशा पद्धतीनं ते सगळ्या पद्धतीत स्वच्छतेचं व्यवस्थापन अगदी उत्तम पद्धतीनं करत असतात. आता तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गोठ्यामध्ये बघत असाल तर गोठ्यामध्ये तुम्हाला थोडंफार शेण ओलावा दिसत असेल, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडाफार ओलावा असू शकतो आणि थोडासा ओलावा आहे, परंतु गायींमध्ये असा कुठलाही ट्रेस जाणवत नाही किंवा गायी फार खराब झाल्यात असंही जाणवत नाही. अतिशय सुंदर पद्धतीने गायी आहेत आणि त्या संचार करत आहेत. आता ज्यावेळेस मी आत येत होतो त्यावेळेस एक गाई थोडीशी आजारी असल्यासारखी दिसली, परंतु त्यावेळेस विचारपूस केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तिच्या कासेवरती सूज आहे, म्हणजे अल्फा आहे. मग त्यावेळेस त्यांना मी विचारलं की तुम्ही ट्रीटमेंट घेतली का, तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या गोठ्यामध्ये ते आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा वापर करतात. म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हणजे आपल्या सभोवताली ज्या ज्या वनस्पती असतात किंवा घरामध्ये ज्या काही वस्तू असतात त्यांचा वापर करून त्यांच्यावरती आयुर्वेदिक उपचार पद्धत केली जाते. आज त्यांना भरपूर असा फायदा आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा होतोय. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये आयुर्वेदिक पद्धतीचा वापर करतात. आयुर्वेदिक पद्धतीमुळे आपल्या पशुपालकांना लवकरात लवकर हा आजार बरा होऊ शकतो आणि एक प्रायमरी ट्रीटमेंट म्हणून आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर आज आपले पशुपालक करतात. ही खरंच खूप छान गोष्ट आहे. त्यांनी आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर चांगल्या पद्धतीने केलाय. त्यांच्या जनावरांमध्ये आजारांचं प्रमाणही भरपूर कमी आहे, कारण स्वच्छतेचं प्रमाण त्यांचं जास्त आहे, त्याच्यामुळे आजाराचं प्रमाणही फार कमी आहे. अशा पद्धतीनं जर प्रत्येक पशुपालकांनी आपल्या गोठ्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी छोट्या छोट्या असतात त्या जर केल्या तर निश्चित पद्धतीनं आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय अतिशय सुंदर पद्धतीनं चालू शकतो. आता जसं आपण बोललो की मिल्किंग मशीनची स्वच्छता असेल, डीप कपचा वापर असेल, झाडे व्यवस्थित गोठ्याच्या कडेने लावणं असेल किंवा आपल्या ज्या काही गव्हाणी असतात किंवा पाण्याच्या टाक्या असतात त्यांना चुना मारणं असेल, अशा बारीक बारीक सारीक गोष्टी असतात ना, त्याच पशुपालनामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या ठरतात आणि आपल्याला फायदा देऊन जातात. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्याचं नियोजन केलं. आपण आता पुढे वळणार आहोत. चला तर मग आता ब्रीडिंग विषयी बोलतोय. ब्रीडिंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ब्रीडिंग किती महत्त्वाचं आहे. आपण आता कमी दुग्ध उत्पादन क्षमतेच्या गायी सांभाळू शकत नाही, आपल्याला त्यामध्ये तोटा होतो. तर यासाठी आपण ब्रीडिंग करणं गरजेचं आहे. चांगल्या वंशावळीच्या, उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्धक देणाऱ्या आणि आपल्या गोठ्यामध्ये आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या गायी तयार करणं आता महत्त्वाचं आहे. कारण आता तुम्हाला माहिती आहे की दुधाचे दर हे चढते उतरते असतात, कधी चढतात कधी उतरतात. तर अशा गोष्टींमुळे आपल्याला यामध्ये फायदा होत नाही. तर यासाठी चांगल्या दुग्ध क्षमतेच्या आणि अधिक गुणवत्तापूर्ण दुग्ध क्षमतेच्या गायी आता आपल्याला तयार करणं गरजेचं झालं आहे.
तर याच पावलावरती पाऊल ठेवून तेही त्यांच्या गोठ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं ब्रीडिंग करतायत. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेचा फायदा करून त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये बऱ्याचशा कालवडी तयार केलेल्या आहेत आणि ते त्यांच्या कालवडींचं संगोपन हे उत्तम पद्धतीनं करत असतात. आज त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळ्या ब्रीडच्या कालवडी आहेत, काही HF आहेत, काही जर्शी आहेत किंवा काही देशी गोवंशाच्याही कालवडी आहेत. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग करत असतात. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेअंतर्गतचा, तो म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर. ते त्यांच्या गोठ्यामध्ये एम्ब्रियो ट्रान्सफर ही संकल्पना राबवत आहेत. त्यांच्या गोठ्यामध्ये आज 10 गायी एम्ब्रियो ट्रान्सफर केले गेलेले आहेत. काही गायी इथे आहेत, 8 गायी इथे आहेत आणि ज्या काही 2 गायी आहेत त्या जवळ आलेल्या आहेत, त्या पलीकडच्या साईडला त्यांना सेपरेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ते एम्ब्रियो ट्रान्सफर करत असतात. तर आता आपण आलोय कालवड संगोपनाकडे आणि वासरू संगोपनाकडे. हा एक महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याच जणांना वाटतं की कालवडींचं संगोपन करणं फार जिकिरीचं असतं, फार खर्चिक असतं, परंतु असं नाही. जर आपण व्यवस्थित त्यांचं संगोपन केलं, व्यवस्थित त्यांना योग्य आहार दिला, व्यवस्थित त्यांचं नियोजन केलं तर निश्चित पद्धतीनं आपल्याला कालवडी आणि वासरू संगोपन हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. आपल्याला बऱ्याच जणांना वाटतं की वासरांना जास्त दूध लागतं, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होत नाही, परंतु आता गोविंद डेअरीचं मिल्क रिप्लेसर आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यातून आपण आपला जो दुधावरता होणारा अधिक खर्च आहे तो कमी करू शकतो आणि चांगल्या पद्धतीचं आपण वासरू संगोपन करू शकतो. आज त्यांनी अशाच छान छान पद्धतीनं कालवडींचं संगोपन आणि वासरांचं संगोपन केलेलं तुम्ही पाठीमागे बघू शकताय. त्यांच्यासाठी हा सेपरेट कप्पा त्यांनी तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपणही आपल्या गोठ्यामध्ये कालवडींचं आणि वासरांचं संगोपन करणं महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आज तुम्ही जे पाठीमागं कालवडी बघत आहात तर ह्या सगळ्यांचं त्यांनी योग्य पद्धतीनं संगोपन केलेलं आहे. आज यामध्ये काही देशी आहेत, काही HF आहेत किंवा काही जर्शी आहेत. तर सुंदर पद्धतीनं त्यांनी कालवडींचं आणि वासरांचं संगोपन केले. त्यांच्याबरोबर बोलत असताना त्यांनी कालवड आणि वासरू संगोपनाविषयी सांगत असताना त्यांनी सांगितलं की कालवडींना लहानपणापासून म्हणजे वासरू असण्यापासून ते कालवडींमध्ये रूपांतर होईपर्यंत जर चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली तर निश्चित पद्धतीनं आपल्याला वासरू संगोपन आणि कालवड संगोपन परवडू शकतं, जेणेकरून त्यांच्याकडून चांगलं दुग्ध उत्पादन हे आपल्याला घेता येईल आणि ज्यावेळेस आपल्याला कुठेतरी वाटेल की आपल्याला याला विकायचंय तर आपण चांगल्या पद्धतीने विकून त्याला चांगला पैसाही मिळवू शकतो. अशा पद्धतीने आपण कालवड संगोपनातून फायदा करू शकतो. तर अतिशय सुंदर पद्धतीने ते कालवडींचं संगोपन करतात. आता आपण चारा व्यवस्थापन या विषयावरती बोलणार आहोत आणि चारा व्यवस्थापन त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीने केलंय ते पाहणार आहोत. त्यांचा गोठा हा चारा व्यवस्थापनासाठी ओळखला जातो. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट पद्धतीचं चाऱ्याचं व्यवस्थापन त्यांनी गोठ्यामध्ये केले. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये अझोला, हायड्रोफोनिक, मुरघास, सुका चारा, ओला चारा यांचा एकदम चांगल्या पद्धतीनं सांगड घालून चांगल्या पद्धतीचं चारा व्यवस्थापन त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये केले. आपण तेच पाहणार आहोत की त्यांनी चारा व्यवस्थापन कशा पद्धतीने केले, चारा व्यवस्थापनाचा त्यांना फायदा काय होतो किंवा मुरघास त्यांनी कशा पद्धतीने केला आहे, हायड्रोफोनिक त्यांनी कशा पद्धतीने केला आहे, अझोला त्यांनी कशा पद्धतीने केला आहे, या सगळ्यांविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. चला तर मग.
तर आपण आता चारा व्यवस्थापनाविषयी बोलतोय. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलंय हे पाहतोय. तर त्यांनी वर्षभर पुरेल असा मुरघास त्यांनी तयार केलाय. हा जो बंकर बघताय तर यामध्ये ते मुरघास करतायत. आज त्यांचा मुरघास अतिशय सुंदर क्वालिटीचा मुरघास आहे. आपण बघू शकता की इतका सुटसुटीत आणि चांगला आणि एक आंबूस गोड वासाचा मुरघास त्यांनी तयार केलाय. अशा पद्धतीनं त्यांनी मुरघास केलाय. आज जर तुम्ही पंचकृषी त्यांच्या विचारलं की मुरघास चांगल्या पद्धतीचा कोण करतं, तर त्यांचं नाव अग्रगण्य घेतलं जातं. अतिशय सुंदर पद्धतीचा मुरघास आहे. तुम्ही पाहू शकता इतक्या सुंदर पद्धतीचा मुरघास त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती जनावरांसाठी केलाय. तर आपल्याला मुरघासाचे फायदे बऱ्याच जणांना माहिती आहेत की मुरघासाचे फायदे आपल्या जनावरांसाठी काय, आपलं दूध टिकून राहतं, चांगल्या पद्धतीची क्वालिटी आपल्या दुधाला लागते. अशा पद्धतीचे मुरघासाचे बरेच फायदे आहेत. मुरघास त्यांनी केलाय कशासाठी, तर बऱ्याच वेळा आपल्या दुधामध्ये गुणवत्तेचं प्रमाण कमी जास्त होतं, तर त्यासाठी त्यांनी मुरघास केलाय आणि त्यांना वर्षभर पुरेल असा चारा त्यांनी तयार त्यांच्या आज गोठ्यावरती केलाय. ते सांगत होते की उत्तम चिकामध्ये आलेली मका घेतली, नंतर त्यावरती व्यवस्थित पद्धतीनं प्रक्रिया करून मुरघास तयार केला. तर मुरघासाची प्रक्रिया करणं, चांगल्या पद्धतीची मुरघासाची प्रक्रिया करणं गरजेचं आहे, त्यावेळेसच चांगल्या पद्धतीचा मुरघास होतो. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या अनुभवाचे बोल आम्हाला सांगितले. तर अशा पद्धतीनं त्यांनी चाऱ्याचं नियोजन केले. ज्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असतात, उन्हाळ्याचे दिवस असतात, तर हा चारा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपला पशुपालन व्यवसाय तारू शकतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी मुरघासाचं नियोजन केलंय. आता आपण त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीचं केलंय, मग जसं की आझोल्याविषयी बोललो, हायड्रोफोनिक विषयी बोललो, आता आपण हायड्रोफोनिक आणि आझोला त्यांनी कशा पद्धतीने केलाय हे पाहणार आहोत. चला तर मग. तर आपण आझोला आणि हायड्रोफोनिक विषयी बोललो. तर आता त्यांनी हा आझोल्याचा बेड केला आहे, 2 बेड आझोल्याचे केलेले आहेत आणि शेजारी आपल्या त्यांनी हायड्रोफोनिकचा बेड केलेला आहे. तर अशा पद्धतीनं पशुखाद्यांवरती होणारा अतिरिक्त खर्च ते आज या पद्धतीमुळे वाचवत आहेत. तर आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की पशुखाद्यांवरती आपला खर्च होत असतो, बऱ्यापैकी आपल्याला हा परवडत नाही आणि थोडंसं आपला व्यवसाय तिथे थोडासा मार खातो. तर त्यावरती आपण उपाय म्हणून हायड्रोफोनिक आणि आझोला वापरू शकतो. आता आझोल्याचे फायदे काय आहेत, तर हा आझोला आहे तो आपल्याला एक पशुखाद्यावरती रिप्लेसमेंट म्हणून वापरता येऊ शकतो. याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, फायबर असतं, पचायला हलका असतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्या जनावरांना पौष्टिक घटक मिळवून देतो. आणि तसेच आपला जो हायड्रोफोनिक चारा आहे तोही आपल्या जनावरांना योग्य प्रकारे प्रोटीन जास्त असल्यामुळे फायदा करून देतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हायड्रोफोनिक आणि आझोल्याचे फायदे होतात. तर त्यांनी याचा फायदा पुरेपूर करून घेतला आहे. त्यांनी त्यांच्या गोठ्यावरती 2 बेड आझोल्याचे बनवलेले आहेत आणि हायड्रोफोनिकसाठी एक युनिट बनवलेला आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीनं ते त्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन करतायत. आत्ता आपण पाहिलं की चारा व्यवस्थापन करत असताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा चारा व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने केलं आहे, तर अशा विषयी आपण चर्चा केली. तर त्यांचा मुरघासही दाखवला, त्यांनी वर्षभर पुरेल असा चारा निर्माण केला आहे. तर या सगळ्या गोष्टींविषयी बोललो. आत्ता तुम्ही इथे आझोल्याचे बेड बघू शकत असाल किंवा हायड्रोफोनिक बघू शकत असाल. अशा पद्धतीनं त्यांनी उत्तम पद्धतीनं चाऱ्याचं नियोजन केलं आहे.
आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कधी कधी दुष्काळ पडतो, कधी कधी प्रचंड पाऊस पडतो. अशा पद्धतीमध्ये आपल्याला व्यवसाय चालवणं फार कठीण जातं. तर यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन ज्याचं स्ट्रॉंग असेल किंवा चांगल्या पद्धतीचं असेल तोच या व्यवसायामध्ये टिकू शकतो. म्हणून वारंवार गोविंद डेअरी आपल्या सगळ्यांना सांगत असते की चारा व्यवस्थापन हा महत्त्वाचा गाभा आहे पशुपालनातला. तर अशा पद्धतीनं आपणही चाऱ्याचं नियोजन आपल्या गोठ्यावरती करा. वर्षभर पुरेल असा चारा आपल्या गोठ्यामध्ये तयार करा. मग त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा चाराही निर्माण करा, जसं की आझोला असेल, हायड्रोफोनिक असेल, मुरघास असेल, अशाही पद्धतीचा चारा करा. आता यांनी त्यांच्या गोठ्यावरती एक दुसरा चारा स्टॉक करून ठेवला आहे, तो म्हणजे सुका चारा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे सुक्या चाऱ्याचं महत्त्व काय. सुक्या चाऱ्यामुळे प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामध्ये फायबर कंटेंट जास्त असतात, त्यामुळे आपल्या गायींची पचनक्षमता चांगली होते, दुधाच्या गुणवत्तेमध्ये वाढ होते. अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला वाळलेल्या चाऱ्याचे काय फायदे होतात. तर आपण वाळलेला चारा त्यांनीही स्टॉक केला आहे, पण तो वाळलेला चारा कसा आहे आणि त्यांनी तो स्टॉक कशासाठी केला आहे ते पाहूयात. चला तर मग बघत असाल की हा आहे वाळलेला चारा. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये वाळलेल्या चाऱ्याचा इथे स्टॉक केलेला आहे. अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी चाऱ्याचं व्यवस्थापन केलं आहे. त्यामध्ये ते सांगत होते की वाळलेल्या चाऱ्याचं खूप सारं महत्त्व माझ्या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायामध्ये. वाळलेला चारा आपल्याला काय मदत करतो मी तुम्हाला सांगितलं की पचनक्षमता चांगली करतो, दुधाच्या गुणवत्तेमध्ये वाढ करतो. तर वाळलेला चारा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या पशुपालनामध्ये आपल्याला मदत करू शकतो आणि जो अतिरिक्त खर्च होणार आहे तोही वाचवू शकतो. वाळलेला चारा खूप महत्त्वाचा आहे. जसा हिरव्या चाऱ्यामधूनही महत्त्वाच्या गोष्टी मिळतात, त्या अधिक दुपटीने आपल्याला वाळलेल्या चाऱ्यामधून महत्त्वाच्या गोष्टी मिळत असतात. अशाच पद्धतीनं त्यांनीही ते स्टॉक केलेला आहे. आपण बघू शकत असाल की कशा पद्धतीने त्यांनी वाळलेल्या चाऱ्याचं नियोजन केलं आहे आणि आपण सगळ्या त्यांच्या गोठ्यावरती फिरलो, त्यांनी चाऱ्याचं नियोजन कसं कसं केलं आहे. आता काही त्यांनी मुरघासाच्या बॅगसुद्धा बांधलेल्या आहेत, बंकर टाईपमध्ये मुरघास तयार केलेला आहे, परत नंतर आझोला आहे, हायड्रोफोनिक आहे, अशा बऱ्याच गोष्टींविषयी आपण बोललो. आता वाळलेल्या चाऱ्याविषयी बोलतोय. त्यांनी सर्व प्रकारचा चारा त्यांच्या गोठ्यामध्ये केला आहे. जर आपण चाऱ्यावरती योग्य पद्धतीने नियोजन केलं तर आपला व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीनं चालू शकतो आणि आपल्याला त्यामधून दुपटीने फायदा होऊ शकतो जर चाऱ्यावरती योग्य नियोजन असेल तर. तर अशा पद्धतीने त्यांनी चाऱ्यांचं नियोजन केलेलं आहे. आता आपण त्यांच्या गोठ्यामध्ये ते आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात, त्यांच्या जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात हे पाहणार आहोत. चला तर मग आता आपण त्यांच्या गोठ्यामध्ये ते जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात हे पाहणार आहोत. तर ते त्यांच्या गोठ्यामध्ये ते सांगत होते की वेळेच्या वेळेला डिवर्मिंग करणं किंवा त्यांना जंताचे डोस देणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या लसी देणं गरजेचं आहे. म्हणजे जसं की आपण पाठीमागं पाहिलं की लंपी ह्या आजाराने फार आतंक माजवला होता. तर अशा पद्धतीनं त्यांना कोणतेही गंभीर आजार होऊ नयेत किंवा जे संसर्गजन्य आजार असतात ते होऊ नयेत यासाठी आपण लसीकरण करणं महत्त्वाचं आहे. तर ते त्यांच्या गोठ्यामध्ये योग्य पद्धतीनं लसीकरण करत असतात आणि अशा पद्धतीनं ते त्यांच्या जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन करत असतात. आता मी ज्यावेळेस मुक्तसंचार गोठ्याविषयी पहिल्या स्टार्टिंगला बोलत होतो की ते त्यांच्या गोठ्यामध्ये चुना व्यवस्थित मारून घेतात गव्हाणींना आणि पाण्याच्या टाकींना, त्याचबरोबर त्यांना स्वच्छ मुबलक चांगलं पाणी त्यांना देतात, त्याचबरोबर त्यांना योग्य पुरेसा आहार देतात, त्यांना व्यवस्थित चांगल्या चांगल्या पद्धतीचं खाद्य देतात. तर अशा पद्धतीनं त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन ते सांभाळत असतात. परंतु जर एखादी गाई आजारी पडलीच तर तिच्यावरती ते आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करत असतात. आयुर्वेदिक उपचार पद्धतीच्या वापरामुळे आज त्यांना भरपूर फायदा झालेला दिसून येतोय. ते त्यांच्या गोठ्यावरती मस्टायटिसचं प्रमाण हे कमीच आहे त्यांच्या गोठ्यावरती, म्हणजे पूर्णपणे कमी झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आयुर्वेदिक उपचार पद्धतीपासून आपण मस्टायटिस सारख्या आजारावरही विजय प्राप्त करू शकतो. अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्यामध्ये आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करतात, वेळेच्या वेळेला लसीकरण करतात, वेळेच्या वेळेला डिवर्मिंग करतात. तर अशा पद्धतीनं ते त्यांच्या गोठ्याचं आरोग्याचं व्यवस्थापन ते सांभाळत असतात. आज तुम्ही त्यांच्या गोठ्यातील गायींकडे पण बघू शकता की किती सुंदर गायी आहेत. त्या इतक्या सुंदर गायी कशामुळे आहेत, तर त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन ते चांगल्या पद्धतीनं बघतात त्यामुळे आहे. पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आज श्री हिरालाल हनुमंत सस्ते यांच्या गोठ्यावरती आज आपण आलो होतो. ते त्यांच्या गोठ्यामध्ये व्यवस्थापन कशा पद्धतीनं करत असतात हे आपण पाहिलं. आपण सुरुवातीला पाहिलं की त्यांनी मुक्तसंचार गोठ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं आहे, ते त्यांच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग, वासरू संगोपन, कालवडींचं संगोपन कशा पद्धतीनं करतात, ते त्यांच्या गोठ्यामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग कशा पद्धतीनं करतात हे आपण पाहिलं. त्यांच्या गोठ्यामध्ये ते त्यांच्या जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात हेही आपण पाहिलं. अशा बऱ्याच गोष्टी आपण त्यांच्या गोठ्यावरती बघितल्या. आज त्यांच्या गोठ्यावरती वर्षभर पुरेल असा चारा आहे, हायड्रोफोनिक आहे, आझोला आहे, अशा वेगवेगळ्या समृद्ध पशुपालन करणाऱ्या गोष्टी त्यांच्या गोठ्यावरती आहेत. आज ते त्यांचा उत्तम पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय चालवत आहेत. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आपल्याला जमेलच असं नाही, परंतु आपण जर प्रयत्न करत राहिलो तर निश्चित पद्धतीनं आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. 2008 सालापासून सुरू झालेला प्रवास हा आत्तापर्यंत आहे. आज त्यांनी एवढ्या वर्षामध्ये बरेच वेगवेगळे प्रयोग केले, चाऱ्यांवरती वेगवेगळे प्रयोग केले, त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंगवरती काम केलं आणि त्यांचा गोठा आज या उंचीवरती आहे. आपणही आपल्या गोठ्याचं नियोजन करून आपला गोठा हा उंचीवरती नेऊ शकता. भेटूयात पुढील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीमध्ये. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.